या दिवशी लाडक्या भावांच्या खात्यात पैसे जमा होणार. कोणत्या दिवशी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. राज्य सरकारने युवकांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली आहे. या योजनेचे राज्यात तब्बल 1,10,000 प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षणासाठी रुजू होण्याचे आदेश देण्यात आले आहेत. त्यापैकी 60,000हून अधिक युवक राज्यातील खाजगी तसेच शासकीय संस्थांमध्ये प्रशिक्षणासाठी रुजू देखील झाले आहेत, अशी माहिती कौशल्य रोजगार मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी दिली. तसेच आतापर्यंत 2 लाखांपेक्षा जास्त युवकांनी या योजनेसाठी नोंदणी केली असून 8,170 आस्थापनांमध्ये त्यांना काम करण्याची संधी मिळणार आहे. शासनाच्या निर्णयानुसार पहिल्या टप्प्यात जुलै आणि ऑगस्टमध्ये रुजू झालेल्या युवांना DBTद्वारे विद्यावेतन 10 सप्टेंबरपर्यंत त्यांच्या आधार संलग्न बँक खात्यावर मिळणार आहे, अशी माहिती मंत्री लोढा यांनी दिली आहे. अशाच नवनवीन माहिती करिता चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.